काही लोक असं बोलतात की जर विकास कामं करायची असतील विशेषतः तालुक्यातली, जिल्ह्यातली, तर त्या ठिकाणी राज्याचं सरकार ज्या पक्षांचं आहे त्या पक्षाच्या लोकांना इथं जिल्हा आणि पंचायत समितीमध्ये निवडून दिलं पाहिजे. आणि घटना दुरुस्त्या वाचलेल्या नाही. त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही जी भारतीय घटनेमध्ये झाली त्याची कल्पना या लोकांना नाही आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार देण्याची व्यवस्था ही घटना दुरुस्ती होण्यापासून प्रत्यक्षामध्ये आणलेली आहे, याची गंधवार्ता त्यांना नाही, त्याच्यामुळे नेते असं बोलतात. साधी गोष्ट अशी आहे की आता भारतीय घटनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदा या एक सरकारचा स्वतंत्र स्तर आहेत. त्यांना सरकारचा एक स्तर म्हणून मान्यता आहे. It is the government at the local level. त्याच्यामुळे त्यांना आपले पक्ष, आपला सत्ताधारी तिथं कोण पक्ष असेल, अपक्ष असतील ते निवडण्याचा मतदारांना पूर्ण अधिकार आहे. असं असताना त्यांना सांगणं की राज्यामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांचं त्यांचंच इथं सरकार, त्यांचंच इथं बहुमत पाहिजे, म्हणजे सरळ सरळ धमकी आहे. कोणाला धमकी देताय तुम्ही? म्हणजे याचा अर्थ जर समजा तुमच्या पक्षाचे इथं निवडून आले नाहीत तर तुम्ही पंचायत समित्यांची, त्या त्या पंचायत समित्यांची, त्या त्या विशिष्ट प्रभागांची काय कोंडी करणार आहात का? ही मतदारांना दिलेली धमकी आहे, ही लोकशाही विरोधी आहे, याचं पण सगळ्यात पहिल्यांदा भान ठेवलं पाहिजे. असे जे नेते असतील, भले ते कोणी मंत्री राहिलेले असतील नसतील याची आम्हाला फिकीर नाही, परंतु अशा लोकशाही विरोधी आणि मतदारांना धमकवणाऱ्या आणि त्यांच्या हक्कावरती गदा आणणाऱ्या अशा प्रकारच्या कुठल्याही शक्तींना आम्ही भीक घालत नाही. या अगदी स्पष्टपणाने ठणकावून आम्ही सांगू इच्छितो. ठीक आहे ना, त्यांनी सांगावं की आमचा पक्ष चांगला आहे म्हणून आमच्या पक्षाला निवडून द्या, त्यांनी जरूर त्यांच्या पक्षाची भूमिका मांडावी, परंतु राज्यात आमचं सरकार आहे म्हणून आमच्या उमेदवारांना निवडून द्या ही धमकी आहे. हे डबल इंजिन ट्रिपल इंजिनची जी भूमिका आहे ती भारतीय घटनेच्या विरोधी असलेली भूमिका आहे, हे चालणार नाही, हे आम्ही स्पष्टपणाने सांगू इच्छितो.